नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम सोप्या साध्या पद्धतीत कमी मसाल्यांमध्ये आणि एक पळी तेलामध्ये हे बटाट्याचे काप करून दाखवणार आहे. तर आपण receipe ला सुरुवात करू. इथे मी एक मोठा बटाटा साल काढून स्वच्छ धुवून मीडियम साईजचे असे काप करून घेतलेले तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. जास्त बटाटा पातळ पण ठेवायचा नाही आणि जाड पण नाही, मीडियम स्लाईस करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. इथे मी हळद घातली आहे, 1 चमचा तिखट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडर घातलात तरी पण चालेल, त्याच्यामुळे थोडी आंबटशी चव येते, किंवा लिंबू पिळलात तरी पण चालेल, पण मी इथे नाही पिळत आहे, फक्त मसाल्यांमध्येच हे बटाट्याचे काप करत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा प्रकारे सगळ्या कापांना आपल्याला मसाले छान असे चोळून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पाणी घातलं तरी पण चालेल. इथे बघू शकता सगळे मसाले आपल्याला छान बटाट्याला लावून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे मसाले बटाट्याला लावून घेतले, तुम्ही इथे बघू शकता छान मसाले लागलेले आहेत. तर आता आपण याचं कोटिंग बनवून घेऊ. तर त्या कोटिंग बनवण्यासाठी इथे मी रवा घेतलेला आहे. रवा बारीकच आहे, याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं चवीप्रमाणे, थोडंसंच घालायचं कोटिंगला चव येण्यासाठी. आणि इथे मी अर्धा चमचा तिखट मसाला घातलेला आहे आणि रव्यासोबत मसाला आणि मीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मसाला आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा रवा छान तयार झाला आहे. आता आपण रवा कापला लावून घेऊ आणि थोडं दाबूनच लावायचं आहे. तर बघू शकता छान असं कोटिंग झालेलं आहे. सगळ्या कापांना मी अशाच प्रकारे कोटिंग करून घेत आहे. हे बटाट्याचे काप खूप छान कुरकुरीत होतात. आपण याच्यामध्ये रव्याचा वापर केला आहे. तुम्ही रव्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ घातलं तरी पण चालेल, पण मी इथे नाही वापरत आहे, फक्त रव्यामध्ये हे बटाट्याचे काप करत आहे. तुम्ही अशा प्रकारे सगळ्या बटाट्याच्या कापांना रवा लावून घ्या. ते बघू शकता इथे मी सगळ्या बटाट्यांना रवा लावून घेतलेला आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊ. तर फ्राय करण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. हे पॅन गरम थोडं झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला हे बटाट्याचे काप ठेवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल घालायचं नाही, तेल नंतर घालायचं आहे. अशा प्रकारे मी सगळे काप तव्यामध्ये ठेवत आहे.
आणि ही सगळी प्रोसेस करताना आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे, नाहीतर रवा करपू शकतो. बटाट्याचे काप ठेवून झाल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला फक्त 2 मिनटं बारीक गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत हे काप. ते बघू शकता 2 मिनटं झालेले आहेत. मी झाकण काढून पुन्हा हे काप आहेत ते पलटी करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळे बटाट्याचे काप छान पलटी करून घ्यायचे आहेत. आणि थोडीशी बटाट्याच्या कापाची जी स्लाईस मोठी असेल ती मध्यभागी ठेवायची पॅनच्या, म्हणजे ती लवकर शिजते. आता सगळे बटाट्याचे काप मी पलटी करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी फक्त 1 पळी तेल घालत आहे. तुम्ही सुरुवातीला तेल घातलात तरी पण चालेल, पण सुरुवातीला तेल घालायची गरज नाही. तुम्ही अशा प्रकारे करून बघा ही receipe, खूप छान आणि कुरकुरीत होतात. इथे बघू शकता 2 मिनटं मी तेल टाकून असेच ठेवून दिले होते. आता दुसऱ्या साईडने पुन्हा पलटी करून घ्यायचे आहेत. हे बटाट्याचे काप तुम्ही टिफिनसाठी नेऊ शकता किंवा काहीतरी कुरकुरीत खायचं आहे तरी receipe मस्ट ट्राय आहे. आता उरलेलं तेल जे होतं ते पण घालून घ्यायचं आणि पुन्हा 2 मिनटं बारीक गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत. वाफवून म्हणजे झाकण ठेवायचं नाही, असेच बटाटे शिजले जातात. आपण हे बटाटे उकडलेले नाही आहेत किंवा याच्यामध्ये पाणीही घातलेलं नाही आहे, फक्त तव्यामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण सगळे बटाटे आपले शिजलेले आहेत. receipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा आणि receipe नक्की ट्राय करा. धन्यवाद.